ओम नमः शिवाय. नागपंचमीची कथा. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतामध्ये एक नागाचे वारूळ होते. श्रावण महिना आला आहे, नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपल्या रोजच्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळा होती त्यांना नांगराचा फाळ लागला. दुर्दैवाने लवकरच ती मरून गेली. काही वेळाने तिथे नागिन आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथे वारूळ नाही आणि पिल्लही नाहीत. ती इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा नांगर रक्ताने भरलेला तिला दिसला. तसं तिच्या मनात आलं की याच्या नांगराने माझी पिल्लं मेली. तो राग तिने मनात ठेवला आणि शेतकऱ्याचा निर्वंश करावा असे तिच्या मनात आले. फोफावतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. शेतकऱ्याच्या मुलाबाळांना, लेकी सुनांना, शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला तिने दंश केला. त्याबरोबर ती सर्वजण मरून गेली. पुढे तिला समजले की या शेतकऱ्याची एक मुलगीसुद्धा आहे आणि ती परगावी दिलेली आहे. त्या मुलीला परगावी जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईनं पाटावरती नाग नागिन 9 नागकुळं काढली आहे, त्यांची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे, नागाने लाह्या नागाला दुर्वा वाहिले आहेत. हे पाहून ती अत्यंत आनंदाने संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली. इकडे त्या बाईची म्हणजे त्या शेतकऱ्याच्या मुलीची प्रार्थना डोळे मिटून चाललीच होती. इतक्यात नागिन उभी राहिली. मुलीला म्हणू लागली, बाई बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कोठे आहेत? इतकं म्हटल्यानंतर त्या मुलीने डोळे उघडले. बघते तर प्रत्यक्ष नागिन तिच्या दृष्टीस पडली. ती बिचारी भिवू लागली. नागिन म्हणाली, भिवू नकोस, घाबरू नकोस, विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दे. त्या मुलीने आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली की ही मुलगी आपल्याला इतक्या भक्तिभावाने पूजत आहे, आपले मत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचं निर्वंश करण्याचे मनात आणले, हे काही चांगले नाही. घडलेली सर्व हकीकत मुलीने सांगितली होती आणि नागिनीने सुद्धा जे काही तिच्या हातून घडले ते सांगितले. तेव्हा मुलीने आपल्या आईबापांना जिवंत करण्याचा, भावंडांना जिवंत करण्याचा उपाय तिला विचारला. तेव्हा नागिनीने तिला अमृत दिले. ते अमृत घेऊन ती त्याच पावली माहेरी आली.
सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं आणि सर्व माणसे जिवंत झाली. सर्वांना आनंद झाला. बापाला तिने घडलेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारलं की हे व्रत कसं करायचं? मुलीने व्रताचा सर्व विधी सांगितला आणि शेवटी सांगितलं की इतकं काही झालं नाही तरी निदान इतकं तरी पाळावं की नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला म्हणजेच नागदेवतेला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा सर्वांना होवो. ही 60 उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय.